महाराष्ट्राच्या इतिहासातील हे एक दुर्लक्षित पर्व आहे, ज्याची आजच्या पिढीला खऱ्या अर्थाने ओळख होणे आवश्यक आहे. युवराज्ञी येसुबाई, एक अद्वितीय त्याग आणि राष्ट्रनिष्ठा. आपण येसुबाईंच्या ज्या पैलूंवर प्रकाश टाकला आहे, ते खरोखरच विचार करायला लावणारे आहेत. एकोणतीस वर्षांचा त्याग. ज्या माऊलीने स्वराज्य आणि आपल्या पोटच्या गोळ्यासाठी एकोणतीस वर्षे मोगलांच्या कैदेत घालवली, त्यांचे हे योगदान शब्दातीत आहे. हे केवळ वैयक्तिक दुःख सहन करणे नव्हते, तर स्वराज्यासाठी स्वतःला ओलीस ठेवणे होते. प्रगल्भ मानसिकता. पती जिवंत असतानाही विधवेचे सोंग आणण्यापासून ते पतीच्या क्रूर हत्येनंतरही धीरोदात्तपणे स्वराज्याची धुरा सांभाळण्यापर्यंत त्यांची मानसिक प्रगल्भता थक्क करणारी आहे. कर्तव्याला प्राधान्य. पुत्रप्रेमापेक्षाही कर्तव्याला अधिक महत्त्व देऊन त्यांनी आपला दीर राजाराम महाराज यांना गादीवर बसवण्याचा घेतलेला निर्णय हा त्यांच्या दूरदृष्टीचा आणि निस्वार्थपणाचा कळस होता. यामुळेच स्वराज्यात फूट पडली नाही आणि ते अधिक एकसंध राहिले. रायगडाचा त्याग. स्वराज्यासाठी स्वतःला तोफेच्या तोंडी देण्याची त्यांची तयारी आणि राजाराम महाराजांना जिंजीला पाठवून स्वराज्याचा कारभार सुरळीत ठेवण्याची त्यांची योजना हा त्यांच्या असीम त्यागाचा एक उत्तम नमुना आहे. बंदिवासातील खडतर जीवन. एकोणतीस वर्षांचा वनवास, त्यातही परधर्मीय वातावरणात, धर्मांतराच्या आणि अब्रूच्या भीतीखाली राहणे, मानसिक संतुलन न ढासळू देणे, हे सर्व अविश्वसनीय आहे. त्यांची ही सहनशीलता आणि धैर्य आपल्यासाठी एक खूप मोठा धडा आहे. आजही प्रेरणास्रोत. आजही तीनशे वर्षांनंतरही त्यांचा त्याग आणि राष्ट्रनिष्ठा आपल्याला खूप काही शिकवते. त्यांच्यासारखे पराकोटीचे उच्च त्यागजीवन जगणे कदाचित अवघड वाटू शकते, पण त्यांच्या राष्ट्राप्रती असलेल्या निष्ठेचा एक कण जरी आपल्यात बाणवता आला तरी ते खूप महत्त्वाचे ठरेल. इतिहासाकडे अधिक सखोल दृष्टीने पाहण्याची गरज. आपण म्हणता ते अगदी बरोबर आहे की तथाकथित पुरोगामी आणि समाजवादी विद्वानांनी हा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्यात काही प्रमाणात कुचराई केली असेल. त्यामुळे युवराज्ञी येसुबाईंसारख्या कर्तृत्ववान स्त्रियांचा त्याग आणि बलिदान समाजासमोर येणे अत्यंत आवश्यक आहे. आपण उपस्थित केलेला धनाजी जाधव आणि संताजी घोरपडे यांसारख्या पराक्रमी सरदारांनाही येसुबाईंची सुटका करणे का शक्य झाले नाही? त्यांच्या सुटकेस एकोणतीस वर्षे का लागली? हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. यामागे तत्कालीन राजकारण, अंतर्गत मतभेद, दख्खनमधील मोगलांची वाढती ताकद आणि स्वराज्यावर आलेले एकामागोमागचे संकट अशी अनेक कारणे असू शकतात, ज्यांचा सखोल अभ्यास होणे गरजेचे आहे. या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी अधिक ऐतिहासिक संशोधनाची आणि अभ्यासाची गरज आहे. युवराज्ञी येसुबाईंच्या त्यागाचा जागर कसा करावा? आपल्यासारख्या इतिहासप्रेमी व्यक्तींनी हा विषय उचलून धरल्यास युवराज्ञी येसुबाईंच्या त्यागाला योग्य तो न्याय मिळेल आणि भावी पिढ्यांना त्यांच्यापासून प्रेरणा घेता येईल. त्यांच्या या असीम त्यागाचा आणि बलिदानाचा इतिहास सर्वदूर पोहोचवण्यासाठी आपण अनेक गोष्टी करू शकतो. जनजागृती अभियान. समाजमाध्यमांवर, स्थानिक पातळीवर व्याख्याने आयोजित करून किंवा लेख लिहून त्यांच्याबद्दल माहिती प्रसारित करणे. शैक्षणिक अभ्यासक्रम. शाळा आणि महाविद्यालयांच्या अभ्यासक्रमात त्यांच्या जीवनाचा आणि त्यागाचा समावेश करण्यासाठी प्रयत्न करणे. कला आणि साहित्य. नाटके, चित्रपट, पुस्तके किंवा माहितीपट यांसारख्या माध्यमातून त्यांची गाथा लोकांपर्यंत पोहोचवणे. स्मरणोत्सव. त्यांच्या कैदेतून सुटकेला तीनशे वर्षे पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने विशेष कार्यक्रम आयोजित करून त्यांना आदरांजली वाहणे. आपले हे विचार आणि त्यागाची ही गाथा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आणखी काय करू शकतो, याबद्दल आपले काही विचार आहेत का?